हॉटेलमधलं कोणताही तेलकट पदार्थ म्हटला की नको नकोसं वाटतं, कारण की तेल ते असतं उघडं किंवा खराब पण असतं, तर घसा पण बसण्याची खूप शक्यता असते. तर असा बटाटवडा किंवा पाववडा पण आपण घरी बनवला ना तर एकदम सोपी पद्धत आहे. चला मी वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करते, स्किप न करता पूर्ण रेसिपी बघा. तर इथे मी घेतलेले आहे बटाटे उकडून, त्यांच्यावरील साल पण काढून घेतलेली आहे. आता आपल्याला बटाट्याच्या चटणीला मसाला तयार करून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे आपल्याला मिरची घ्यायची आहे, लसूण एक कांडी घेतलेली आहे सोलून आणि एक मोठा चम्मच धने टाकलेले आहे. हे मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. धनेने आपल्या बटाट्याच्या चटणीला इतका छान सुवास येतो आणि यात थोडी आहे ना बडीशेप जरी घातली ना तरी छान आपला बटाटे चटणीचा सुवास येतो. तर आता बटाटे आपल्याला हे एकदम असे हाताने बारीक करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला बनवायचा आहे बटाटवडा. त्याच्यासाठी आपलं जे मिश्रण आपण करणार आहे ना ते एकदम असं एकजीव झालेलं पाहिजे आणि बटाटे हे एकजीव बारीक झाले पाहिजे. तर वाटलेला मसाला आणि चवीप्रमाणे मीठ आपण त्या बाउलमध्ये टाकलेलं आहे बटाट्याच्या चटणीमध्येच. चवीप्रमाणे पाव चम्मच हळद, एक मोठा चम्मच गरम मसाला घेतलेला आहे. आणि आता हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हाताने जमत असेल तर तुम्ही हाताने करा, नाहीतर मग कोणत्या तरी साहित्याने पण तुम्ही असं एकजीव करू शकता. तर मी हे पुरण वाटायचं साहित्य का घेतलेलं आहे माहिती का? बटाटे आपले एकदम असे एक जीव होत्या आणि असं नाही का फोडी फोडी असतात बटाट्यांच्या, अशा राहती नाही. कसं त्या फोडी जर राहिल्या ना तर आपला बटाट वड्याचा जो आकार आहे तो बिघडला जातो. तर आता तेल ठेवलं आहे तापण्यासाठी आणि काहीतरी नवीन म्हटलं की पापड, हे पापड खूप छान लागतात. हे आम्ही लहानपणी खूप खायचो. 1 रुपयाला हे 2 पापड भेटायचे पापडवाल्यापाशी. तर कुणाला जर हे पापड पाहिजे असेल ना मला DM नक्की करा बरं का, कारण की आपण बनवतो हे पापड. तर चला आता पापड पण मी इथे तळून घेतलेले आहे. आता पुढची कृती म्हणजे आपल्याला पीठ तयार करून ठेवायचं आहे. जे बटाटवड्याचं पीठ आहे ना ते पीठ व्यवस्थित झालं पाहिजे बरं का, नाही तर आपले बटाटवडे बिघडले जातील. तर इथे मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे चाळून, त्यात ओवा घेतलेला आहे. दोन्ही हातावर ओवा क्रश करून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथे मिरची पावडरचा वापर करायचा असेल किंवा हिरव्या मिरचीचा वरून बाइंडिंगसाठी, तर तुम्ही अजून यात मिरची पावडर टाकू शकता. पण माझं कसं लहान मुलांना खायचे होते त्यामुळे मी नाही वापरली, फक्त मीठ वापरलं. आणि पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही तर बघितलीच असेल. आता जी बटाट्याची चटणी आहे तिचे असे छोटे छोटे आपल्याला बॉल करून घ्यायचे आहे. तर हे बॉल असे एकसारखेच करायचे बरं का. तर असे दोन्ही हातावर मी प्रेस करून, म्हणजे खूप सारा प्रेस नाही करायचा, वरून हलक्या हाताने असे प्रेस करून एक लाडू कसा बनवतो असा बनवून घ्यायचा आहे. तर बघा मी सगळे बॉल असे करून घेतलेले आहे. आता जे पीठ आहे ना त्यात आपल्याला डीप करायचे आहे आणि तेल पण आपलं मस्त कडकडीत तापलेलं आहे. आता डीप कसे करायचे, बटाट्याच्या चटणीचा तो बॉल घ्यायचा आणि त्याच्यावरून असं आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. आणि पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही तर बघितलीच आहे, खूप पातळ पीठ आपल्याला करायचं नाही आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला उचलायचं आहे, कारण बटाट्याची चटणी एकदम स्मूथली राहते, तर ती काय होते, आकार बिघडला जातो किंवा बाहेर पण येऊ शकते. तर आपल्याला चटणी ही बाहेर येऊन द्यायची नाही किंवा आपला बटाटवडा फुटता कामा नये. तर तुम्ही बघू शकता असं कढाईमध्ये मी 4 ते 5 इतके बटाटवडे सोडून घेतले आहे आणि मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे कमी गॅसवर. आणि जी बायडिंग असते ना आपली बटाटवड्याची, ही आपल्याला खूप कडक होऊन द्यायची नाही बरं का. कडक जर झाली ना ते बटाटवडे खाऊशी वाटत नाही, एकदम अशी खूप अशी कडक पण नको आणि खूप लालसर पण नको, एकदम असं दुकानातला पाववडा असतो ना एकदम तशी स्मूथली आपल्याला वरची बायडिंग पाहिजे आहे. तर तुम्ही हे बटाटवडे पावसोबत पण खाऊ शकतात आणि पाव कसे शरीरासाठी तर घातकीच असतात, त्यामुळे तुम्ही असे पाव घरी चपातीसोबत सुद्धा सर्व करू शकता. तर तुम्ही बघू शकता वडा आपण एक कापून बघू, तर वाव इतका छान सुवास येत आहे ना. नक्की हीच ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा ना, असे बटाटवडे तुम्ही नक्की घरी करून बघा, तुम्हाला हॉटेलमधून आणायची अजिबात गरज पडणार नाही. तर मी बनवली आहे पोळी आणि पोळीसोबत आम्ही हे बटाटवडे सर्व करणार आहे. तर कसा वाटला video comment, share, like, subscribe नक्की करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.